नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खंडोबा नवरात्रीची घटस्थापना कशी करावी, चंपाषष्ठी पूजा याबद्दल माहिती घेणार आहोत. आपल्याला खंडोबा नवरात्रीची जी पूजा मांडणी आहे ती कशी करायची आहे, तर ही मांडणी मी तुम्हाला सांगणार आहे. एकवीस नोव्हेंबर शुक्रवारपासून ते चंपाषष्ठीपर्यंत म्हणजेच सव्वीस नोव्हेंबर पर्यंत मल्हारी मार्तंड रात्रोत्सव असतो. त्याचप्रमाणे खंडोबासाठी खंडेरायाचं हे सहा दिवसाचे नवरात्र असतं. जसं आपण कुलदेवीची सेवा करतो, कुलस्वामिनीची सेवा करतो, तर त्याचप्रमाणे कुलस्वामिनीला आपण आई मानतो, साक्षात आई मानतो. त्याचप्रमाणे खंडोबा हे आपले वडील आहेत. जसं आपण आईची सेवा करतो तसेच आपल्याला वडिलांची सुद्धा सेवा करायची असते. आणि जर आपल्या घरावर कुलदेवी आणि कुलदेवांचे जर आशीर्वाद असतील ना, तर आपल्या घरामध्ये कसलीच कशाचीच कमी पडत नाही. अगदी सोपी आहे. आणि बघा, तुम्ही म्हणू शकता की ताई मी आतापर्यंत ही जी पूजा आहे, हे जे व्रत आहेत हे केलेले नाही आहे, तर मी सांगेल हे खंडोबा नवरात्राचं व्रत करा, ही पूजा करा. यामुळे तुमचं कुलदैवाचा तुमच्या घरावर आशीर्वाद असतो आणि त्यामुळे आपल्यावर कुठलेही दुःख आले, अडचणी आले तरी आपण अगदी सहजपणे त्यातून बाहेर पडतो आणि आपल्या घरावर कुलदैवाचा, कुलदेवीचा अखंड आशीर्वाद आपल्या घरावर राहतो. तर त्यामुळे ही खंडोबा नवरात्र सेवा तुम्ही नक्की करा, हे व्रत नक्की करा. तसं प्रत्येकाची कुलदेवी असते, तसं प्रत्येकाचं कुलदैवत कुलदेवसुद्धा असतात. कोणाचे कुलदेव ज्योतिबा असतात तर कोणाचे आपले जेजुरीचे खंडोबा खंडेराया असतात. तर या दिवसामध्ये खंडोबाची आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची आहे. महिला पुरुष मंडळी सुद्धा हे व्रत करू शकतात. ही नवरात्र सेवा नक्की करा, खूप काही वेळ लागणार नाही. अगदी छोटीशी मांडणी आहे, छोटीशी पूजा आहे. जसं आपण नवरात्रीत करत असतो त्याचप्रमाणे आहे. आणि जेवढ्या उत्साहाने आपण नवरात्रीचे नऊ दिवस साजरी करतो तेवढ्याच उत्साहाने आपल्याला वडिलांची सेवा करायची आहे, खंडेरायाची सेवा करायची आहे. आपण आपल्या आईची सेवा करतो तसेच वडिलांची सुद्धा सेवा करायला हवी. दोघांची सेवा केली तरच दोघं आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला आयुष्यामध्ये कसलीच कमी पडणार नाही. आपल्या आयुष्यात सगळे प्रश्न असतात, कुठली पण समस्या असतात. तुमच्या घरामध्ये विवाह होत नाहीत, जिथे पितृदोष असतो, जिथे कुलदेवाची आणि कुलदेवीची सेवा होत नाही, तर त्या घरामध्ये विवाहाबद्दलचे समस्या खूप येतात. त्यानंतर मूलबाळ होत नाही, घरामध्ये नवरा बायकोंच्या कटकटी, भांडण, हे जे कॉमन प्रॉब्लेम्स, त्याचे उपाय म्हणून, त्यासाठी उपाय म्हणून तुम्ही ही सेवा नक्की करा. कुलदेवी आणि कुलदेव यांचा आशीर्वाद जर आपल्या घरावर असेल ना, तर आपल्याला खरंच कशाचीच कमी पडत नाही. तर खंडोबा नवरात्रीची पूजा मांडणी कशी करायची? खंडोबा नवरात्र ही जी नवरात्र आहे अगदी सहा दिवस असते. पटपट पटपट सहा दिवस निघून जातात. जसं आपण नवरात्रीमध्ये नऊ दिवस अखंड ज्योत प्रज्वलित करतो, त्याचप्रमाणे तुम्हाला या खंडोबा नवरात्रीसाठी सुद्धा सहा दिवस अखंड ज्योत जी आहे ती प्रज्वलित करायची आहे. सर्वप्रथम इथे मी पाट घेतलेला आहे, त्यावर हळद टाकायची आहे.
पिवळं वस्त्र टाकायचं आहे. खंडोबा नवरात्र आहे, आपल्याला पिवळं हळद टाकायची आहे. तुम्हाला माहिती आहे की जेजुरीला आपण जेव्हा जातो सगळीकडे हळदीचा पिवळा रंग जेजुरीला उडवलेला असतो. तर तुम्हाला हे खंडोबा नवरात्र असल्यामुळे हळदीला विशेष महत्त्व असल्यामुळे पिवळ्या कलरला सुद्धा तेवढंच महत्त्व आहे. तर त्यामुळे तुम्हाला पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे. तुमच्या सोयीनुसार चौरंगावर पिवळं वस्त्र टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक नारळ स्थापन करायचा आहे. नारळ स्थापन करण्याच्या अगोदर आपल्याला त्याच्या खाली थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. तुम्ही स्वस्तिक सुद्धा काढू शकतात किंवा असे तांदूळाने चौकोन करून घ्यायचा आहे. त्यानंतर चौकोनामध्ये उभ्या दोन तिरक्या रेषा अशा काढून घ्यायच्या आहेत. मधोमध तांदळाची रास टाकून आपल्याला शिवलिंगचा आकार द्यायचा आहे. त्याच्यावर आपण घटस्थापना करणार आहोत. सगळ्यात पहिले आपल्याला कुठलीही पूजा करताना अग्निदेवाच्या साक्षीने आपण पूजा करत असतो, त्यामुळे इथे दिवा लावायचा आहे. तुम्ही अखंड दिवा जे आहे ते आपल्याला लावायचा आहे, पण पूजा मांडणी करताना सुद्धा तुम्हाला दिवा लावायचा आहे. अखंड ज्योत तुम्ही इथेच या पूजेच्या शेजारी तुम्हाला लावायची आहे, अगरबत्ती लावायची आहे. कुठली पण पूजेची सुरुवात आपण गणपती बाप्पाच्या साक्षीने करत असतो. आपल्या व्रतामध्ये आपल्या कार्यामध्ये विघ्न येऊ नये म्हणून गणपती बाप्पांचे आपल्याला सगळ्यात पहिली पूजा करायची आहे. तर इथे तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती ठेवू शकतात. तर यासोबत तुम्ही गणपती बाप्पांची प्रतीक म्हणून सुपारीही घेऊ शकतात. एका तामणामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची आहे. अकरा वेळा पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर परत पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि नंतर स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचे आहे गणपती बाप्पांच्या मूर्तीला. गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षता, दुर्वा, जास्वंदाचं फुल अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पांना गुळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करा. यानंतर गणपती बाप्पांना प्रार्थना करा की हे गणपती बाप्पा, माझं हे व्रत निर्विघ्नपणे पार पडू द्या. घटस्थापना करायची आहे. घटस्थापना करताना आपल्याला एक मातीचा घट घ्यायचा आहे पाण्याने भरून. घटावर पाचही दिशांना हळदी कुंकवाच्या रेषा ओढायच्या आहेत. समोरच्या बाजूला स्वस्तिक काढायचा आहे. घटाच्या गळ्यापाशी पिवळ्या लोकरीचा दोरा गुंडाळायचा आहे. पिवळ्या लोकरीचा दोरा नसेल तर तुम्ही कलावाही बांधू शकता. पाण्याने भरून घट घ्यायचा आहे. या घटामध्ये एक रुपयाचं नाणं, सुपारी, हळद कुंकू, फूल तसेच बेलपत्राचे पान टाकायचे आहे. आणि घटस्थापना करताना आपल्याला एका ताटामध्ये माती घ्यायची आहे आणि मातीमध्ये आपल्याला सप्तधान्य टाकायचं आहे. त्यावर आपण हा घट ठेवायचा आहे. याच्यावर पाच आंब्याची पाने किंवा नागवेलीची पाने म्हणजेच विड्याची पाने पाच ठेवायचे आहेत. यानंतर तांब्याचं तामण घ्यायचं आहे. ताम तामण स्वच्छ पुसून घ्या. त्या तामणामध्ये तांदूळ घाला, चंदन आणि हळद लावा.
हे तामण आपल्याला घटाच्या कलशावरती ठेवायचं आहे. तामणामध्ये दोन विड्याची पाने ठेवायची आहेत. त्या विड्याच्या पानावर थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहेत. त्यानंतर हळदी कुंकू व्हायचं आहे. याच्यावर आपण कुलदेवाचा टाक असेल किंवा मूर्ती असेल, फोटो असेल तर त्याची स्थापना करायची आहे.
आपल्या कुलदेवीचा टाक किंवा मूर्ती असेल तर त्या टाक आणि मूर्तीला अभिषेक करायचा आहे, पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर परत पाण्याने अभिषेक करायचा आहे.
अभिषेक करताना ओम मार्तंड भैरवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे.
त्यानंतर परत पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि नंतर स्वच्छ पुसून आपल्याला त्या तामणामध्ये तांदळावरती तो टाक ठेवायचा आहे, दोन विड्याच्या पानावरती. घाटावर तामणामध्ये खंडोबाची मूर्ती, टाक किंवा मूर्ती असेल तर ती ठेवायचं आहे. आपण जो घट ठेवलेला आहे त्याच्या आपल्याला पूजा करायची आहे. हे खंडेराया, मी तुम्हाला हळदी कुंकू अक्षता अर्पण करत आहे. हे खंडेराया, मी तुम्हाला फूल अर्पण करत आहे. मी येथे पिवळ्या रंगाचं फूल अर्पण करत आहे. हे खंडेराया, मी तुम्हाला नैवेद्य अर्पण करत आहे. खडीसाखरेचा नैवेद्य तुम्ही तरीही अर्पण करू शकतात. नैवेद्य ठेवायचा आहे, त्यावर आपल्याला पाणी फिरवायचं आहे. असं म्हणत त्या मातीवर आपल्याला थोडेसे पाणी शिंपडायचं आहे.
यानंतर घटापुढे शंख आणि घंटा ठेवायची आहे. शंख आणि घंटेचीही पूजा करून घ्यायची आहे. हळदी कुंकू वाहून फुल अर्पण करायचं आहे.
तुम्हाला माहिती आहे, नवरात्रीमध्ये जसे आपण घटस्थापना करतो तशीच घटस्थापना करायची आहे. रोज खूप जास्त पाणी टाकू नका, अगदी थोडे थोडे पाणी रोज ह्याच्यावरती शिंपडायचं आहे. आपण जसं झाडांना पाणी देतो थोडे थोडे त्याचप्रमाणे,
जेणेकरून तेथे धान्य उगवले जाते.
जसं आपण नवरात्रीमध्ये देवी येण्यासाठी नऊ दिवस नऊ माळा अर्पण करतो, तसंच त्याप्रमाणे सहा दिवस सहा माळा अर्पण करायच्या असतात. पहिल्या दिवशी तुम्हाला नागवेलीच्या पानांची माळ अर्पण करायची आहे. सात, अकरा, नऊ कितीही पाने तुम्ही अर्पण करू शकतात आणि ती माळ घटावर येईल अशा प्रकारे तुम्हाला बांधायची असते. तर अशा प्रकारे मी माळ वाहिली आहे. अशा प्रकारे तुम्हाला सहा दिवस सहा माळे अर्पण करायचे आहेत.
यानंतर खारी, खोबरं, सुपारी, बदाम याचा विडा ठेवायचा आहे. एका ताटामध्ये हळद आणि त्याच्यावर खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे. ही हळद म्हणजेच भंडारा आहे.
नारळ आपल्याला अर्पण करायचा आहे. नारळाला पण आपल्याला हळद, कुंकू, अक्षता व्हायच्या आहेत. तर अशी ही खंडेरायाची नवरात्रीची पूजा आहे, नक्की करा.
मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी या तिथीला चंपाषष्ठी असे म्हणतात. या दिवशी महाराष्ट्राचे आराध्य दैवत खंडोबा अर्थात मल्हारीचे उत्सव साजरे केले जातात. महाराष्ट्राच्या जेजुरीत हा उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. मल्हारी मार्तंड हे महादेवाचा एक अवतार आहेत. कृतयुगात मणी आणि मल्ल या राक्षसांना ब्रह्मदेवाने वर दिला होता की तुमचा पराभव कोणीही करू शकणार नाही. त्यामुळे ते उन्मत्त होऊन लोकांना त्रास देऊ लागले व ऋषीमुनी करीत असलेल्या तपश्चर्येला अडथळा आणून तेथे विध्वंस करू लागले. ऋषीमुनींनी अखेर कंटाळून देवाकडे मदत मागितली. तेव्हा महादेवांनी मार्तंड भैरवाचे रूप घेऊन आपल्या सात कोटी सैन्य घेऊन मणी आणि मल्ल या दैत्यांचा पराभव करत संहार केला. हा दिवस म्हणजेच चंपाषष्ठी. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवशी मल्हारीचे नवरात्र सुरू होते. सहा दिवसांचे हे नवरात्र असून ह्याला चंपाषष्ठी असेही म्हटले जाते. मार्गशीर्ष प्रतिपदेपासून शुद्ध षष्ठीपर्यंत हे नवरात्र साजरे केले जाते.
या काळामध्ये आपल्याला खंडेरायाची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. खंडोबा नवरात्रीची पूजा नक्की करा. तुम्ही त्यांचे अनुभव स्वतः तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाहीत आणि नक्की करा. तर ही एक छोटीशी पूजा मांडणी होती, कथा होती, सेवा होती, ही तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती.
तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.